पीपल्स हेल्पलाईन, भारतीय जनसंसद आणि मेरे देश में अपना घर मेरा अपना घर या आंदोलनाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नगरच्या ऐतिहासिक लोखंडी पुला शेजारी पुणे नगर जुळे शहर निर्मितीसाठी पुणे नगर शिर्डी शटल रेल्वे सेवा सुरू होण्याकरता रेल्वे क्रांती आंदोलनाची घोषणा करण्यात आली. विश्व इतिहास साक्षी सूर्यनामा करून अलेक्झांडर से सवाई महान शिवाजी अशा घोषणा देण्यात आल्या. तर आजीव आंदोलकांचा फेटे बांधून शिवसन्मानानं गौरव करण्यात आला.
पुणे रेल्वे सुरू झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी हरजीत सिंग वधवा, अर्शद शेख, अशोक सब्बन, ॲडव्होकेट कारभारी गवळी, सुखदेव चौरे, किशोर झरेकर, बळीराव पाटोळे, दिनेश वाजे, नंदाबाई साबळे, आर आर पिल्ले, अशोक भोसले, शाहीर कान्हू सुंबे, शहादेव चव्हाण, पोपट भोसले आदी सहभागी झाले होते.
आजचं जे आंदोलन आहे, आज शिवजयंती आहे, परंतु शिवजय शिवजयंतीचं औचित्य साधून आपण दोन तीन गोष्टी करतो. पहिली गोष्ट म्हणजे पुणे नगर शटल सर्व्हिस झाली पाहिजे, रेल्वे शटल सर्व्हिस सुरू झाली पाहिजे. दहा वर्षे वादवाजी आणि त्यांचे सहकारी आंदोलन करताय. आणि विशेष गोष्ट म्हणजे वाधवाजींनी तेरा मार्चला रेल्वे रोकोचा आदेश जारी केल्याबरोबर ताबडतोब मुंबईवरून शिर्डी जी आहे व्हाया पुणा नगर वगैरे ती इंटरसिटी त्यांनी सुरू करायचा हुकूम देखील केलेला आहे. परंतु त्यावर आपलं समाधान नाही आहे. नगर आणि पुणे हे ट्विन सिटीजमध्ये रूपांतर झालं पाहिजे अशी आपली भूमिका आहे आणि त्या भूमिकेतून आपण हे आंदोलन हाती घेतले. आपण बघतो आहोत की आज स्वातंत्र्य मिळून चौऱ्याहत्तर वर्ष झाले, नगर शहर आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, व्यापारीदृष्ट्या, औद्योगिकदृष्ट्या सगळ्याच बाबतीमध्ये मागे आहे आणि अशा वेळेला पुण्यासारखी गतिमान हे शहर झालं पाहिजे. त्यामुळे एकच मार्ग आहे, एकतर वाहतूक जी आहे ती अतिशय वेगवान झाली पाहिजे. एकविसाव्या शतकामध्ये आपण आहोत, परंतु रेल्वेचा जो कारभार आहे तो टंगळमंगळ पद्धतीचा आहे आणि सगळीकडे अनागोंदी आहे. रेल्वेच्या अधिकारी जे आहेत ते अतिशय सुमार पद्धतीनं सगळं काही भारतामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये त्याचं केंद्रीकरण झालेलं निर्णय करायचं. उठसूट साधा एक छोटा पूल करायचा म्हटलं की लोक म्हणतात नाही, रेल्वेच्या संदर्भात आहे ना पियुष गोयल साहेबांना भेटलं पाहिजे. जे काम खरं म्हणजे इथला साधा एखादा मॅनेजर देखील करू शकतो, त्या गोष्टी दिल्लीला जावं लागतात. त्याच्यामुळं असं झालं की स्वातंत्र्य मिळाल्याचा काही फायदा नाही, कारण राणी सरकारला इंग्लंडला जाऊन निवेदन द्यायचं, त्याच्यानंतर ती मंजुरी व्हायची, यामध्ये सगळं मंजुरीमध्ये जो वेळ जातो त्याच्यामधून सगळा घोटाळा झालेला आहे आणि मग स्वातंत्र्याचे फायदे सामान्य माणसाला मिळालेले नाही. कारण स्वातंत्र्यामध्ये लोकांचं राज्य आहे, लोकांनी निर्णय केला पाहिजे, लोकांची मागणी असेल तर ताबडतोब ती मंजूर झाली पाहिजे. म्हणून ही पुणे नगर शटल सर्व्हिस ताबडतोब आणि पुढच्या महिन्याभरामध्ये सुरू करावी अशी पियुष गोयल साहेब आणि देशाचे प प्रधानमंत्री नामदार नरेंद्रजी मोदी यांना आम्ही या ठिकाणी करतो आणि हे आंदोलन त्याच्यासाठीच आहे. दुसरी जी गोष्ट आहे की शिवाजी महाराज जे आहे, शिवाजी महाराजांसारखा महापुरुष गेल्या म्हणजे इतिहास जेव्हापासून लिहिला गेला तेव्हापासून आजपर्यंत कोणी झालेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही अलेक्झांडरचा फोटो लावलेला आहे. अलेक्झांडरचा फोटो याच्यासाठी की त्याने जग जिंकण्याची मनीषा ठेवून भला मोठा प्रदेश पादाक्रांत केला होता आणि त्याला असं म्हटलं जातं अलेक्झांडर the great असं जगभर मानलं जातं. परंतु शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये ती गोष्ट जरा वेगळी आहे. शिवाजी महाराज हे असा एक शासक होता की जो अमेरिका असो, इंग्लंड असो, न्यूयॉर्क असो, ऑस्ट्रेलिया असो, भारत असो, कुठल्याही देशाचा राजकर्ता जर असेल तो जर शिवाजी महाराजांच्या पद्धतीने राज्य करायला लागला तर लोकांचं भलाशिवाय भलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शिवाजी महाराजांमध्ये उन्नत चेतना, तुफानी ऊर्जा आणि लोकभज्ञाक अशी त्यांची कार्यपद्धती होती. लोकभज्ञाक म्हणजे लोकांबद्दलची भक्ती, लोकांबद्दलची आस्था, लोकांचे प्रश्न काय आहेत ते समजून घेऊन ते सोडवण्याची त्यांची क्षमता आणि त्याच्यासाठीचा भला मोठा अभ्यास त्यांचा आणि प्रत्यक्ष जे काम केलं त्यांनी ते एक अशा पद्धतीने काम केलं. त्यांच्या सैन्याला आदेश होता की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला देखील हात लावायचा नाही. आज आपण परिस्थिती बघतो की जे लोक आजच्या मंत्रिमंडळात आहे त्याच्यापैकी काही लोकांनी तर तीन तीन बायांचं सं त्यांचे संबंध ठेवले, सगळा काही घोटाळा वर्तमानपत्रामध्ये गेले सहा महिने फक्त एकच गोष्ट येते छापून, ती म्हणजे काय की हे लफडे, मंत्र्यांचे लफडे. तर शिवाजी महाराजांबद्दल असं म्हटलं जातं, कल्याणच्या सुभेदाराची ती सून होती, ती अशी सुंदर होती. अशा वेळेला त्यांनी त्यांना म्हणजे त्या सुभेदाराच्या सुनेबद्दल जे उद्गार काढले ते जगाच्या इतिहासामध्ये सोन्याच्या अक्षराने लिहिले गेलेले. आणि म्हणून शिवाजी महाराजांचा एक एक गुण जो आहे, आग्र्याच्या तुरुंगामधून किंवा जे किल्ल्यामधून त्यांनी सुटका करून घेतली त्याच्यासाठी जी बुद्धिचातुर्य त्यांनी वापरलं, अफजल खानाच्या संदर्भामध्ये जी काही बुद्धी त्यांनी वापरली ती अफलातून आहे. आणि म्हणून उन्नत चेतनेशिवाय स्वातंत्र्यामध्ये काही एक होणार नाही. आमचे राजकर्ते उन्नत चेतनेपासून दूर आहेत, तुफानी ऊर्जेपासून दूर आहेत आणि लोकभज्ञाक प्रवृत्तीपासून ते दूर आहेत. म्हणून या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे.
अलेक्झांडर से सवाई महान शिवाजी, याचा अर्थ असा की जगाच्या पाठीवर अलेक्झांडर जरी किती काय मोठा असला परंतु शिवाजी महाराज अष्टपैलू नेतृत्वामुळे सगळ्यात श्रेष्ठ असे राजकर्ते होते, लोकनेते होते आणि अशाच पद्धतीने मानवजातीला पुढे एक दीपस्तंभ, दिव्य सूर्य, त्याचं दर्शन लोकांना झालं पाहिजे, त्याच्यातून लोकांनी नवीन बोध घेतला पाहिजे. अन्यथा दरवर्षी दर पाच वर्षांनी निवडणुका होत आहे, काहीतरी जे दगड धोंडे आहेत चौथी आठवी शिकलेले त्यांना मंत्रिमंडळात आम्ही पाठवतो, ते घर भरताय आणि लफडे करताय, बाकी याच्या पलीकडे काही नाही. खरं म्हणजे जर आज शिवाजी महाराज असते तर दोन तीन मंत्री धरून त्यांचा आज रांझा पाटील आज नगरच्या या रेल्वेच्या पुलावर केला असता, असं माझं मत आहे. आणि म्हणून या ठिकाणी रेल्वेच्या संदर्भामध्ये निर्णय होण्याची अत्यंत गरज आहे.
पीपल्स हेल्पलाईनच्या वतीने या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त महाराज शिवाजी महाराज यांना अभिवादन करून मानाचा मुजरा देऊन शिवजयंतीनिमित्त नगरकरांची जी अनेक वर्षापासूनची इच्छा आहे की अहमदनगर पुणा रेल्वे ही लवकरात लवकर सुरू करण्यात यावी, याकरिता जनजागृती आंदोलन करण्यात येत आहे. तेरा मार्चला अहमदनगर शहर नगरकरांच्या वतीने रेल रोको जाहीर केलेला आहे. त्यामागील उद्देश एवढाच की नगर पुणे इंटरसिटी ट्रेन ती सुरू करण्यात यावी. आज अहमदनगर शहरातून पुण्याकडं आठशे एस टी बसेस जातात आणि तेवढ्याच एस टी बसेस परत येतात आणि तेवढ्याच प्रमाणात टुरिस्ट बसेस देखील नगर शहरातनं जातात. रोज सुमारे वीस हजार ते बावीस हजार लोक अहमदनगरहून पुण्याला जातात आणि तेवढेच लोक परत येतात. शनिवारी रविवारी हा आकडा चाळीस हजारपर्यंत फुगलेला असतो. एवढे लोक जात असताना आज रेल्वे लाईन रेडी आहे. सेंट्रल रेल्वेकडं रेल्वे अजून एक्स्ट्रा पडलेले आहेत आणि नवीन टाईमटेबल तयार होत आहे. त्या नवीन टाईमटेबलमध्ये जर नगर पुणे रेल्वे शटल ट्रेन सुरू करण्यात आली तर रोडवरती होणारे अपघात टळतील, पॉल्युशन कमी होईल, तसेच लोकही स चांगल्या रीतीने पुण्याला पोहोचू शकतील किंवा पुण्याहून नगरला येऊ शकतील. अनेक विद्यार्थी, शिक्षक तसेच लोक व्यापारीसाठी पुण्याला जातात. तरी या दृष्टिकोनातनं नगर पुणे इंटरसिटी ट्रेन नागरिकांच्या दृष्टिकोनातनं जी अनेक वर्षापासूनची मागणी आहे ती पूर्ण करण्यात यावी. येत्या तेरा मार्चपर्यंत जर नगर पुणे इंटरसिटी ट्रेन सुरू नाही झाल्यास तेरा मार्चला रेल्वे स्टेशनवरती आम्ही रेल्वे रोकोचं आंदोलन नगर शहरात करणार आहोत. आणि आम्ही नगरकरांना आव्हान करतो की हा जो आंदोलन आहे आपल्या सर्वांसाठी आहे, आपण देखील याच्यात सहभाग व्हावा व सहभाग घेऊन जर आपल्याला वाटतं की आंदोलनात सहभागी व्हायचे तर आपल्या संघटनेच्या वतीने रेल्वे स्टेशनवरती एक पत्र देऊन त्यांना देखील जागरूक करा की आम्ही देखील या आंदोलनात सहभागी होणार आहोत. पुन्हा एकदा शिवजयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
जय शिवराया, जय Mharashtra.
Ahmednagar पुणे इंटरसिटी हा प्रश्न गेल्या दहा वर्षापासून सातत्याने आम्ही लावून धरलेला आहे. यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी जवळपास संपलेल्या असताना फक्त नेतृत्वाचं आका इच्छाशक्तीची कमी आणि अधिकाऱ्यांचा अकार्यक्षमपणा यामुळं ही ही रेल अजून सुरू झालेली नाही. यामुळं हे लोक चळवळीशिवाय ही ट्रेन इंटरसिटी ट्रेन आता सुरू होणार नाही. इंटरसिटी ट्रेन सुरू झाल्याशिवाय अहमदनगरचा आर्थिक, सामाजिक आणि औद्योगिक विक शैक्षणिक विकास होणार नाही आणि यामुळं इंटरसिटी ट्रेन ही अहमदनगरसाठी विकासाचा एक नवीन पर्व राहणार आहे. आणि हे Ahmednagar आणि पुण्याला जोडणारा हा फार मोठा कार्यक्रम राहील. त्यामुळं आजपासून या लोकचळवळीची शिवजयंतीनिमित्त सुरुवात झालेली आहे. आम्ही सर्व नगरकरांना आवाहन करतो की नगरसाठी असलेला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. नाही, ही ट्रेन सुरुवात झाली तर अहमदनगरचा यामध्ये ऐतिहासिक असा बदल होणार आहे, ऐतिहासिक असा विकास होणार आहे. त्यामुळं सर्वांनी या चळवळीमध्ये सहभाग घ्यावा आणि येत्या तेरा मार्चपर्यंत ही च ही ट्रेन जर सुरू झाली नाही तर आम्ही निश्चितच रेल्वे रोको सर्व मिळून करणार आहोत. यामध्ये सर्व जनतेने सह सहभागी व्हावे. तुम्हा सर्वांना शुभ शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पुणे रेल्वे सुरू झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.